नमस्कार, मी Jayostu Jayesh Mestry. मी इयत्ता सहावीत शिकतोय आणि माझा विषय आहे होय मी पण सावरकर. मी यूट्यूबवर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं सावरकरांवरील भाषण ऐकलं. त्यात त्यांनी सावरकरांची स्तुती करताना अतिशय सुंदर शब्दांचा प्रयोग केलाय. वाजपेयी म्हणतात, सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप, सावरकर माने तत्व, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सावरकर माने तीर, सावरकर माने तलवार, सावरकर माने तिलमिलाहट, तडमडाती हुई आत्मा, सावरकर माने तितिक्षा, सावरकर माने तीखापन. एका भाषाप्रभूने दुसऱ्या भाषाप्रभूला वाहिलेली शब्दरूपी आदरांजली. मी कधी कधी टी व्हीवर किंवा मोबाईलवर पाहत असतो की काही लोक सावरकरांवर टीका करतात. अर्थात त्यातलं सगळंच मला कळतं असं नाही. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मी आत्ता कुठे सावरकरांच्या गोष्टी वाचायला लागलोय, यूट्यूबवर त्यांच्यावरील भाषणे ऐकायला लागलोय. पण तरीसुद्धा त्यांच्यावर ज्या प्रकारचे आरोप होतात ना ते खटकतच. काही लोक तर म्हणतात की सावरकर ब्रिटिशांचे एजंट होते. मग माझ्या बुद्धीनुसार साधा लॉजिक लावला तर मग ब्रिटिशांनी देश सोडून जाताना सावरकरांना सत्ता का नाही सोपवली? ती नेहरूंना का सोपवली? मग आत्ता आम्ही ब्रिटिशांचे एजंट कोणाला म्हणायचं? मला कोणावर टीका करायची नाही, तेवढं माझं वयही नाही. बरं, सावरकर एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. ते क्रांतिकारक होते, लेखक होते, कवी होते, वक्ता होते, तत्वज्ञ होते, समाजसेवक होते, समाजसुधारक होते, नाटककार होते, इतिहास लिहिणारे होते आणि इतिहास घडवणारेही होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करण्याआधी त्यांच्या या गुणांपैकी एका तरी गुणाचा अभ्यास नको का करायला? पण यांना अभ्यासाचाही कंटाळा. असो, म्हणून सावरकरांवर होणाऱ्या टीकेला उत्तर द्यायचं असेल तर स्वतःच सावरकरमय व्हावं लागेल. म्हणजे काय, तर सावरकर हे प्रचंड मोठं वृक्ष आहे, त्या वृक्षाचं एक फळ तरी आपल्याला होता आलं पाहिजे. MeSavarkar ही स्पर्धा दरवर्षी आयोजित करणं ह्यालाच सावरकरमय होणं म्हणतात. आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रातले सावरकर आपल्याला होता आलं पाहिजे. आपण आपलं प्रत्येक काम मातृभूमीला अर्पण केलं पाहिजे. हे मातृभूमी तुझला मन वाहियले, वक्तृत्व वाग्विभवही तुझं अर्पियले, तू तेची अर्पिली नवकविता रसाला, लेखा प्रति विषय तूची अनन्य झाला. लहान मुलांनी अभ्याससुद्धा देशासाठी करायला हवा. मोठं होऊन त्यांना देशाची सेवा करायची आहे ही भावना त्यांच्या मनात रुजवली गेली पाहिजे. लहान सहान गोष्टींतून सावरकर लोकांपर्यंत पोहोचवले गेले पाहिजेत. सावरकरांनी मार्सेलिस येथे समुद्रात उडी घेतली.
त्या पराक्रमाची आठवण म्हणून कवी मनमोहन यांनी सुंदर काव्य रचले. ते त्या पराक्रमाचं वर्णन करताना म्हणतात, ही अशी उडी बघताना कर्तव्य मृत्यू विस्मरला, बुरुजावर फडफडलेला झाशीतील घोडा हसला, वासुदेव बळवंताच्या कंठात हर्ष गदगदला, दामोदर डोले वरला, मदनलाल गाली फुलला, क्रांतीच्या केतू वरला, अस्मान कडाडून गेला, अस्मान कडाडून गेला. तर सांगायचं तात्पर्य असं की आपल्या इथे अनेक स्विमिंग पूल्स असतात, तिथे तिथे सावरकरांच्या या पराक्रमाचं चित्र रेखाटलं गेलं पाहिजे, जेणेकरून तिकडे पोहणाऱ्या प्रत्येकाला कळेल की आपल्याला देशासाठी पोहायचंय. सावरकरांनी अंदमानच्या भयान कारागृहात दोन हजार पुस्तकांचं संग्रहालय उभं केलं. तसंच आपल्या इकडच्या संग्रहालयात आणि पुस्तकालयात सावरकरांचं चित्र लावलं पाहिजे, जेणेकरून तिकडे येणाऱ्या वाचकाला कळेल की आपल्याला कशासाठी वाचायचंय. आणि जेव्हा असं होईल तेव्हा प्रत्येक माणूस म्हणू शकेल, होय मी पण सावरकर. आणि हो, सावरकर द्वेष्ट्यांना आणि हिंदू द्वेष्ट्यांना लगावलेली ही सणसणीत चपराक असेल तर चला आपण सगळे म्हणूया, होय मी पण सावरकर. धन्यवाद.